गणपती वगैरेमध्ये जे स्टेज शोज करतो त्याच्या सगळ्या ट्रॉफीज पोत्यात अशा भरून आणलेल्या आणि त्यांना दाखवलं की बघा ह्या पोरीने एवढं सगळं केलंय आणि तुम्ही तिला घेत नाहीये, तुम्ही एकदा बघा तरी असं.
हं, हं, हं. हं. अचीव्ह केलंय.
माझा बेस हा क्लासिकलचा आहे. सो माझी भरतनाट्यमची गुरु Prajkta Mali आहे, जी आता खूप मोठी ॲक्टर आहे. की मला फक्त डान्स करायचा, बाकी मला हे माहितीच नव्हतं की मी फेमस होणार आहे, माझा क्रेज होईल वगैरे, हे काहीच माझ्या डोक्यात नव्हतं.
करायचंय.
की फॅमिली सपोर्ट जर तुम्हाला नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही आयुष्यात.
काहीच नाही करू शकत.
फॅमिली तुमच्या पाठीशी आहे ना, तुम्ही कुठल्याही लेवलला जाऊ शकता. जेव्हा लोक येतात अ, माझ्या क्लासला, त्यांचं पहिलं हेच असतं की मॅम आम्हाला रियालिटी शो करायचं. इतकं सोपं नाहीये रियालिटी शो करणं. काही लोकांना असं वाटतं की नहीं नहीं यार, वो वहां तक पहुंची है यार, देखते कुछ तो होगा. ऐसा नहीं है भाई, मेहनत करके ही पहुंची.
नमस्कार, मी भाग्यश्री जोशी तुम्हा सर्वांचं लेट्सअपच्या टीमतर्फे खूप स्वागत करते. अ, खरं तर आपण आपल्या नगरचे रत्न पाहतच आलेलो आहोत आणि नगरच्या लोकांनी खूप काही गाजवलेलं आहे बरं का. पण यामध्ये अजून एक नाव येतं, ते म्हणजे आपल्या शेजारी बसलेले आहेत Vaishnavi Patil यांचं. आता का म्हणून बरं आज आपण त्यांच्याशी का गप्पा मारणार आहोत, तर she is the only one person की ज्यांनी पंधरा ते सोळा रियालिटी शो जिंकलेत आतापर्यंत आणि त्या इंडियामध्ये एक आहेत आणि या आपल्या नगरच्या भिंगारच्या आहेत. तर नमस्कार मॅम.
नमस्कार.
अ, तर सगळ्यात आधी मला विचारायचं आहे तुम्हाला की कसं वाटतंय तुम्हाला आमच्यासोबत आता?
अ, खूप छान वाटतंय कारण की मी आहे अहमदनगरची, भिंगार साईडची आणि आज माझा इथे इंटरव्ह्यू होतोय. सो हे खूप प्राऊड मुमेंट आहे माझ्यासाठी. इतक्या वर्षानंतर होतोय, त्याचं दुःख आहे, बट it's okay, finally होतोय, सो मला अभिमान आहे.
नाही, नगरच्या लोकांना देर आहे बर दुरुस्त आहे अशा पद्धतीने आहे.
येस <laughs>
त्यामुळे नगरचे लोक जरा उशिराने जरी म्हटलं ना तरी पण आपल्या लोकांना कधी विसरत नाही, त्यांचं टॅलेंट हे अधोरेखित करतातच.
येस,
आणि मला सांगायला आनंद वाटेल की ma'am D I D show जिंकलेल्या आहेत, त्याचबरोबर मुगी मुगी, त्याचबरोबर अ, ढोलकीच्या तालावर यासारखे असंख्य रियालिटी शो मॅडमनी जिंकलेले आहेत आणि त्यातूनच त्यांनी नाव बनवलेलं आहे त्यांचं आणि हे नाव आज अ, सगळ्या वर्ल्डला माहीत आहे.
नक्की.
मॅम, तुमचे फॉलोअर्स सुद्धा इन्स्टावर आपण पाहतो, इन्स्टा आता प्रत्येकच जण कॅरी करत राहतं, स्क्रोल करत राहतं. One point one million followers आहेत. त्याचबरोबर मॅम ब्लॉगर सुद्धा आहेत आणि मॅमचे यू यूट्यूबला सुद्धा जवळजवळ एकशे पन्नास ते एकशे साठ के फॉलोअर्स आहेत, म्हणजे इतकी लोक डेली बेसिसवर त्यांना पाहतात. तर मॅम, तुम्हाला सगळ्यात आधी मला विचारायचं आहे, आपण सगळ्यात गप्पा मारणारच आहोत, पण आपला प्रवास कुठून सुरुवात झाली या प्रवासाला?
प्रवास बघा सगळ्यांचा खूप कष्टाने सुरू होतो, कष्टाशिवाय फळ भेटत नाही. सो माझाही तसाच झाला आणि एक मुलगी आहे, सो मुलीचं आयुष्य तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे मी जेव्हा करिअरची सुरुवात केली तेव्हा मला पण खूप प्रॉब्लेम्स आले, पण माझ्या पाठीशी माझी फॅमिली नेहमी उभी राहिली म्हणून आज मी इथपर्यंत पोचली आहे. सो प्रवास तर खूपच अ, मेहनतीचा होता.
अगदीच. मला अजून एक गोष्ट सांगायला आवडेल की जशी आपण प्रत्येक ठिकाणी कृष्णाची गोष्ट ऐकतो ना, की कृष्णाला जन्म त्याच्या आईने दिलेला असतो, परंतु त्याचं पालन पोषण, त्याचं संगोपन त्याची दुसरी आई करते. तसंच काहीसं वैष्णवीच्या बाबतीतही झालेलं आहे. तर मला तुमच्याच तोंडून ऐकायला आवडेल की नक्की काय आहे ही स्टोरी?
स्टोरी म्हणजे अशी आहे की अ, माझी मम्मा आणि मावशी सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. सो जॉईंट फॅमिली आहे.
हम्म.
तर मम्मा एवढी शिकलेली नाही आहे, पण मावशी शिकलेली आहे. सो लहानपणापासून मावशीनेच अ, मला सांभाळलेलं आहे. असं नाही की आम्ही वेगळं राहायचो, आम्ही जॉईंट फॅमिली राहायचो. पण मावशी कशी थोडी एज्युकेटेड आहे, शिकलेली आहे.
हम्म.
सो त्याच्यामुळे आधीपासून तिनेच माझं सगळं पाहिलेलं आहे. सो तिने तिच्या मुलींकडे एवढं लक्ष न देता तिने माझ्याकडे जास्त लक्ष दिलं. नेहमीच म्हणजे स्वतःच्या मुलींना ती घरी ठेवायची, मला क्लासेसला न्यायचं, ह्या शोला न्यायचं कॉम्पिटिशनसाठी. सो तिने खूप सॅक्रिफाईस केले माझ्यासाठी. सो त्याच्यासाठी अं, माझ्यासाठी नेहमी म्हणजे आई वडिलांच्या आधीसुद्धा मी मावशीला प्राधान्य देईल, because मावशीने माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे.
She recognise your charm.
Yes, आज मी इथपर्यंत पोचली आहे त्याचा सगळ्यात मोलाचा वाटा जो आपण म्हणतो तो मावशीचा आहे.
अगदीच. म्हणजे एक म्हणही आहे की अं, सगळं करावं, सगळं व्हावं, पण आपली मावशी जगावी.
येस.
आई मरावी पण मावशी जगावी असं म्हणतात आणि हे या वाक्याला खरं होतंय असं मला तरी म्हणावं वाटेल.
हो हो हो.
अं, मला सांगायला आनंद आव- होईल की वयाच्या तिसऱ्या वर्षीपासून वैष्णवी सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये येते आणि आपण सह्याद्रीवर एक कार्यक्रम पाहायचो बघा, तर हा की ज्याच्यामध्ये सगळ्या लहान मुलांचं स्वप्न असायचं की भाई मेरे को भी वहाँ पे जाना है, कुछ तो भी टॅलेंट शो करना है.
खूप आधी. येस.
मलाही लहानपणी वाटायचं, पण अं, काही कधी संधी मिळाली नाही, परंतु ती संधी तुला मिळाली.
<laughs>
तर तो शो काय होता आणि त्याबद्दल काय सांगशील?
मी तो शो केला होता दोन हजार सहा मध्ये. सो त्याच्या आधी माझी मोठी बहीण म्हणजे मावशीची मोठी मुलगी गिरिजा.
हम्म. हम्म. हम्म.
सो मला सांगायला पहिलं अत्यंत आवडेल की माझी सगळ्यात पहिली गुरु आहे माझी बहीण, म्हणजे मावशीची मोठी मुलगी गिरिजा.
बरं.
सो ती आधी डान्स करायची. सो तिचं पाहून मी डान्स करायला लागले आणि अं, तिनेच मला शिकवलं कसं डान्स करायचं काय.
हम्म.
त्यावेळेस क्लासेस वगैरे जॉईन काहीच नव्हते केले. सो ती माझी पहिली गुरु.
ओके.
सो तिला मी पहिल्यांदा टी व्हीवरती पाहिलं होतं दमदमादम ह्या शोमध्ये, दूरदर्शनवरती खूप फेमस शो होता पहिला आणि सगळ्यांची इच्छा असायची की बाई आम्हाला एकदा इथे जायचंय.
बर. हा.
सो माझी बहीण ऑडिशन वगैरे करून ती सिलेक्ट झाली, मी तिला पाहिलं आणि तेव्हा मला असं वाटलं की यार मला पण जायचंय.
अगदी.
सो मावशीला मी बोललेले की मला ह्या शोमध्ये एकदा तरी जायचं.
म्हणजे मेरे को भी टीव्ही पे दिखना है.
येस.
<chuckles>
आणि मुंबई जाणं म्हणजे त्यावेळेस खूप मेहनतीचं काम असायचं. कसं जायचं त्यावेळेस आमची फॅमिली म्हणजे रिच नाही होती, अं, खूप प्रॉब्लेम होता, पैशाचा पण प्रॉब्लेम होता. पण मावशीने माझ्यासाठी आम्ही सुमो केलेली. सुमो त्यावेळेस सुमो खूप फेमस होती.
<chuckles>
सुमो केलेली आणि त्यावेळेस गेलेलो, पण मला आतमध्येच नाही घेतलं. दूरदर्शन अं, वरळी वरळी मुंबईला आमचं ते ऑडिशन असायचं.
बरं.
गेलो, त्यांनी आम्हाला घेतलंच नाही. ते म्हटले तुम्ही ऑडिशन दिलं नाहीये, काहीच नाही, असं आम्ही डिरेक्टली तुम्हाला नाही घेऊ शकत. आम्हाला काहीच माहिती नव्हतं.
हम्म.
सो मग माझे आजोबा आणि मावशी ह्यांनी माझे जेवढ्या ट्रॉफीज होत्या, म्हणजे आपण गणपती वगैरे मध्ये जे स्टेज शोज करतो त्याच्या सगळ्या ट्रॉफीज पोत्यात अशा भरून आणलेल्या आणि त्यांना दाखवलं की बघा ह्या पोरीने एवढं सगळं केलंय आणि तुम्ही तिला घेत नाहीये, तुम्ही एकदा बघा तरी असं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. अचीव्ह केलंय. हम्म.
सो ते बघून त्यांनी मला घेतलं आतमध्ये, सिलेक्शन झालं आणि सिलेक्शन झाल्यानंतर सो आमचे एक जज होते. सो लकीली तेव्हा माझं भाग्य होतं आणि मी ते कॉम्पिटिशन जिंकले दोन हजार सहामध्ये. म्हणजे माझ्या फॅमिलीला पण अपेक्षा नव्हती, त्यांना फक्त एवढंच होतं की बाबा आपली पोरगी टी व्हीवरती दिसते, पण लकीली मी ती कॉम्पिटिशन जिंकले आणि सो ती माझ्या आयुष्यातली पहिली कॉम्पिटिशन होती.
दिसणार आहे. म्हणजे टीव्हीवर आल्या आणि लगेच जिंकूनच नेलं.
जिंकले.
आणि जसं मी मगाशी म्हणाले की हारण्याची सवय नाहीये, प्रत्येक ठिकाणी जिंकण्याची सवय आहे आणि ही सवय तेव्हापासून सुरू झाली असं म्हणायला हरकत नाहीये.
येस. येस.
ओके. आता तुम्ही म्हणताय की तुमच्या गुरु म्हणजे तुमची गिरिजाताई होत्या, परंतु तुमचे प्रोफेशनल गुरु अ, कोण आहे?
हो.
म्हणजे मगाशी आमच्या कन्व्हर्सेशनमधून मला खूप मोठं नाव कळालं, तर मला असं वाटतं की ते तुम्ही आपल्या प्रेक्षकांना पण सांगावं.
येस. नक्कीच, नक्कीच. म्हणजे खूप कमी लोकांना माहिती आहे माझी भरतनाट्यम, म्हणजे मी माझा बेस हा क्लासिकलचा आहे. सो माझी भरतनाट्यमची गुरु Prajkta Mali आहे, जी आता खूप मोठी ॲक्टर आहे. सो हे खूप कमी लोकांना माहिती आहे, पण प्राजक्ता ताईंनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतलेली त्यावेळेस. इंडियाज गॉट टॅलेंटची कोरिओग्राफी, बुगीउगीची कोरिओग्राफी, एव्हरीथिंग जे पण मी अ, मोठे अचिव्हमेंट केलेत त्यात प्राजक्ता ताईचा पण खूप मोठा हात आहे. सो येस, माझी गुरु आहे ती पहिली Prajkta Mali.
म्हणजे प्रत्येक यशाच्या मागे आपण म्हणतो की आपल्या आई वडिलांचा किंवा नवरा बायकोचा असा हात असतो, आपल्या यशाच्या मागे आपल्या गुरुचाच हात आहे आणि गुरुने आपल्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे.
डेफिनेटली. खूप.
तर आपला पहिला जो डेब्यू झाला, अ, जो आपल्या इंडस्ट्रीमध्ये झाला, तो बुगी वुगी या शोमधून झाला, रियालिटी शोमधून, आणि त्यानंतर डी आय डीला.
येस.
तर अ, या सगळ्या रियालिटी शोचा अनुभव कसा होता की बाबा एक अ, एकदम नॉर्मल बॅकग्राऊंडमधली मुलगी आहे, इतक्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये जातीये, स्टार्सला भेटतीये, त्यानंतर अ, त्यांच्यामध्ये राहतीये, बसतीये, उठतीये आणि आपल्याला ते कुठेतरी एक न्यूनगंड सुद्धा येतो की बाई मी या प्लॅटफॉर्मला बिलॉंग नाही करत किंवा माझ्या घरचं असं नाहीये, कोण मला काय म्हणेल. तर ते सगळं कसं हे केलं एवढ्या एवढ्या जीवाने, म्हणजे वय कमीच होतं तरी सुद्धा हे सगळं केलं कशा पद्धतीने?
हं. डी आय डीला आम्ही जाताना मला अजूनही आठवतंय, आमच्याकडे एट हंड्रेड होती, मारुती एट हंड्रेड असते ना, सेकंड हँड होती.
हम्म.
आणि अ, आमचं असं होतं की मला आहे ना डिरेक्टली मेगा ऑडिशनला बोलवलेलं. म्हणजे आहेत ना आधी खूप ऑडिशन्स असतात, असं नाही की तुम्ही टीव्हीवर जे ऑडिशन्स बघता ते खूप ऑडिशन्स पार केल्यानंतर तुम्हाला आम्ही टीव्हीवर दिसतो, पण त्याच्या आधी आहे ना पाच सहा राऊंड्स असतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्या राऊंडला मला नव्हतं बोलवलं because त्याच्या आधी मी दमदमादम, बुगी दोनदा जिंकलेले, इंडियाज गॉट टॅलेंट केलेलं, हे सगळं केलेलं. सो ऑलरेडी मी फेमस होते.
हम्म.
सो मला माझं नशीब होतं की मला डिरेक्टली त्यांनी मेगा ऑडिशनला बोलवलेलं आणि आम्ही खुश. बरं, आम्ही निघालेलो अ, रात्री बारा वगैरे वाजता. आम्ही म्हटलं आम्हीच आधी पोचू ऑडिशनला.
आश्चर्यचकित झालो तिथे गेल्यावर चार वाजता, पहाटे चार वाजता सगळे ऑडिशनसाठी थांबले होते. अर्धे लोक फुटपाथवर झोपलेत. म्हणजे त्यावेळेस बुगी डी आय डीचा क्रेज खूप जास्त होता.
खूप जास्त होतं.
म्हणजे लिटरली पोलीसच्या व्हॅन होत्या, म्हणजे कंट्रोल होत नव्हती पब्लिक, एवढं क्रेज होतं डी आय डीला. सो आम्ही गेलो आणि आम्ही असं होतो की अरे आमच्या आधीच लोक आहेत. पण माझं नशीब होतं की मला डिरेक्टली बोलवलेलं, त्याच्यामुळे मेकअप वगैरे करून मी डिरेक्टली आतमध्ये गेले. आतमध्ये ऑडिशन्स वगैरे झालं, खूप छान पद्धतीने सिलेक्ट झाले. त्यानंतरचं जे लाईफ माझं सुरू झालं स्ट्रगलवालं, माझा हेतू असा नव्हता की मी एवढं ह्यांना भेटेल त्यांना. माझा माझा फक्त आवडतीचं छंद होता की डान्स. माझं एवढंच होतं की मला फक्त डान्स करायचा.
मला डान्स करायचा आहे.
बाकी मला हे माहितीच नव्हतं की मी फेमस होणार आहे, माझा क्रेज होईल वगैरे, हे काहीच माझ्या डोक्यात नव्हतं. मला फक्त डान्स करायचा होता आणि ते देव करत गेला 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 करत गेले. बॅक टू बॅक मी शो जिंकत गेले.
हम्म.
आत्ताच्या घडीला असं होतंय की लोक एक शो जिंकतात बस, बट माझ्या बाबतीत असं नाही झालंय.
हम्म.
माझ्या बाबतीत असं झालंय की मी एक शो जिंकले, मग दुसरा जिंकले, मग तिसरा जिंकले, चौथा, आणि हे कसं होत गेलं मला माहित नाही. हे माझं डान्सवर प्रेम होतं, माझी मेहनत होती, माझ्या फॅमिलीची मेहनत होती आणि ते होत गेलं.
ती सीरीज चालू झाली. म्हणजे घरच्यांनी याच्यामध्ये प्रॉपर सपोर्टच केलंय.
खूप म्हणजे मला अजूनही वाटतं की फॅमिली सपोर्ट जर तुम्हाला नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही आयुष्यात.
काहीच नाही करू शकत.
फॅमिली तुमच्या पाठीशी आहे ना, तुम्ही कुठल्याही लेवलला जाऊ शकता, म्हणजे एकदम टॉपचे तुम्ही स्टार होऊ शकता, पण फॅमिली सोबत पाहिजे.
हम्म. अगदीच फॅमिली जर असेल तर आपण कोणतंही संकट अ, तारून नेऊ शकतो, कारण आपल्याला माहित असतं की आपल्या मागे तो हात आहे की भाई काही होऊ दे, मी तुला सांभाळायला आहे.
येस,
हे एक जे अंडरलाईन केलेलं सेंटेन्स असतं ना, ते प्रत्येकाच्या आयुष्यात हवंच असतं, जे तुझ्याही आयुष्यात होतं.
नक्कीच.
आणि लकीली तुला फक्त आई वडीलच नाही तर तुझ्या मावशी काकांकडून सुद्धा तोच सपोर्ट तशाच पद्ध- पद्धतीनं मिळाला.
येस.
आता मला तुला महत्वाचं हे विचारायचं की तू इतक्या सगळ्या कॉम्पिटिशन जिंकलेल्या आहेत आणि आपल्या नगरमध्ये सुद्धा खूप टॅलेंट भरलेलं आहे बरं का, आणि भरपूर डान्सर्स आहेत आपण पाहतो. आता सध्या कलाकार कट्टा सुद्धा आपल्या वाडिया पार्कला सुरू झालाय, तिथे सुद्धा भरपूर जण त्यांचं टॅलेंट दाखवत असतात आणि तिथे सुद्धा भरपूर डान्सर्स येतात की त्यांना काहीतरी नवीन प्लॅटफॉर्म पाहिजे. पण ऑडिशन्स देणं किंवा डी आय डी सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर झालं किंवा आता भरपूर शोज निघाले, तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांना मार्गदर्शनच नाहीये. तर ते कशा पद्धतीनं करशील की कशा पद्धतीनं गेलं पाहिजे, तुमचा डेब्यू कसा पाहिजे, त्यानंतर तुमची पर्सनॅलिटी काय पाहिजे किंवा काय तुम्ही डेव्हलप केलं पाहिजे तुमच्या डान्सिंग स्किल्समध्ये सुद्धा?
आजकाल आहे ना, खूप लोकांचा हा गैरसमज आहे की रियालिटी शो मध्ये जाण्यासाठी पैसा लागतो.
हम्म.
हे खूप रॉंग आहे. हे काही लागत नाही, कधीच नाही लागत.
हा, पैसे भरावे लागतात असं.
मी आयुष्यात कधीही एक रुपयाही भरलेला नाहीये. आपलं टॅलेंट दाखवायला लागतं. तिथे जावा तुम्ही, लाईनीत थांबा, ऑडिशन्स द्या, तुमचं लक असेल, तुमची मेहनत असेल, तुम्ही सिलेक्ट होणार. हे सगळ्यात पहिलं डोक्यातून काढून टाका. पैसे वगैरे काही लागत नाही. मेहनत लागते, कष्ट लागतं, तुमचं टॅलेंट लागतं आणि अजूनही तेच आहे. तुम्ही जाऊन ऑडिशन्स द्या. आता तर खूप फॅसिलिटीज आहेत, म्हणजे टीव्हीला तुम्हाला कळतंय, न्यूजपेपरला कळतंय की ह्या ह्या ठिकाणी, येस Instagramवर करते.
हा, रील्सवर पण येत सगळं.
सोशल मीडियामध्ये आता सध्या खूप पॉवर आहे.
हं.
आमच्या म्हणजे मी जेव्हा होते तेव्हा सोशल मीडिया नव्हती एवढी.
काहीच नव्हतं.
त्याच्यामुळे आम्हाला इंस्टाग्राम वगैरे एवढं काही माहिती नव्हतं. जे पण माहिती होतं आमच्या फॅ पॅरेंट्सला माहिती होतं. फेसबुक होतं त्यावेळेस, त्याच्यामुळे कळायचं.
हं.
पण आम्ही स्वतःहून जाऊन लाईनीत उभा राहून ऑडिशन्स दिलेले आहेत. अजूनही तीच प्रथा सुरू आहे रियालिटी शोची. ऑडिशन्स तुम्ही द्या. फक्त प्रॉब्लेम हा आहे की आजकालचे आता माझे डान्स क्लासेस होते, नगरमध्ये पण होते, पुण्यामध्ये पण आहेत. सो जेव्हा लोक येतात अ, माझ्या क्लासला, त्यांचं पहिलं हेच असतं की मॅम आम्हाला रियालिटी शो करायचा. इतकं सोपं नाहीये रियालिटी शो करणं. त्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागते, जे आजकालच्या पॅरेंट्सला नकोय. त्यांचं म्हणणं आहे की नाही मॅम, तुम्ही आहे ना त्यांना असा डान्स शिकवा की ते रियालिटी शोमध्ये गेले पाहिजे.
हां.
ऐसा नहीं होता है, असं नसतं. खूप मेहनत लागते. आणि आता आहे ना खूप ठिकाणी डान्सर हा काय म्हणतात, डान्सर पैदा हो रहा है भाई हर जगह पे. कारण की एवढा क्रेज आहे ना डान्सचा. त्यावेळेस आहे ना खूप ठराविक लोक होते. म्हणजे मी त्यावेळेस खूप मी खूप लकी मानते स्वतःला की मी त्यावेळेस होते टू थाउजंड टेनमध्ये, कारण की त्यावेळेस खूप कमी लोक होते.
<laughs>
सो त्या त्याच्यामुळे मी खूप काही गोष्टी करू शकले. पण आता कसं आहे ना, आता हर एक घरात एक डान्सर आहे. सो त्याच्यासाठी खूप खूप कष्ट लागतात. तुमच्यामध्ये खूप टॅलेंट पाहिजे आजकाल. म्हणजे डान्स सोबत तुम्हाला अ, खूप सारे स्टंट्स यावे लागतात. फक्त डान्स येणं गरजेचं नाही. खूप साऱ्या एक्झॅक्टली खूप साऱ्या गोष्टी लागतात.
फ्लेक्सिबिलिटी पण हवी आहे.
सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हेच आहे की मेहनत करा, कष्ट करा. तुमच्या नशिबात असेल तुम्ही तिथपर्यंत पोहोचणार. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मेहनत. हेच पाहिजे, बाकी काही नकोय. मेहनत करा, ऑडिशन्स द्या, सिलेक्ट व्हा, that's it.
Okay. म्हणजे मेहनतीला पर्याय नाहीये.
Yes, exactly.
shortcut या इंडस्ट्रीमध्ये आपल्याला दिसतो, पण तो नाहीये. आता मला सगळ्यात महत्त्वाचं विचारायचं आहे, की तू आत्ताच म्हणालीस, की तुम्हाला स्टंट्स यावे लागतात, तुम्हाला फ्लेक्सिबिलिटी लागते. त्यासाठी तुझं पर्सनल डाएट काय आहे? की जे बाकीचे पण डान्सर्स आपला शो बघणार आहेत, तर त्यांना ते जरा फॉलो करायला होईल, की बाई इतनी बडी हस्ती कर रही है तो हम क्यों नहीं?
<chuckles> नाही, डाएट वाईट एक तर माझ्याकडून काही होत नाही. <chuckles> आपण मराठी माणसं आहोत.
<laughs>
आपल्याला खायला लागतं, एकदम झणझणीत लागतं. आपण असं नाही आहोत की आपण अ, हे फूड ते फूड. माझ्याकडे मी असं काहीच करत नाही. कारण की डान्सच एवढा होतो ना, त्याच्यात ते वर्कआउट होऊन जातं. पण त्या नॉर्मल गोष्टी सध्याचे सगळे जनरेशन आपण फॉलो करतोय, शुगर कमी, हे कमी, ते कमी. गाईज असं काही नका करू. मेहनत करा. चांगलं घरचं जेवण जेवा. म्हणजे आता तू मला जर विचारलं की मला काय आवडतं जेवायला, मला भाकरी आणि चटणी हे माझं फेवरेट फूड आहे. म्हणजे माझ्या घरच्यांना जरी विचारलं तू, तर मला तेच आवडतं. हेच आहे की बाहेरचं वगैरे नका खाऊ, घरातलं खा, मेहनत करा, वर्कआउट करा, that's it. No diet.
म्हणजे घाम गाळा. घाम गाळल्यानंतर अपने आप तुम्ही सगळं अ, करू शकता.
Yes. Yes, yes.
फक्त मेहनत करण्याची आणि स्वतःला त्या गोष्टीमध्ये झोकून देण्याची तुमची इच्छा पाहिजे.
सध्याच्या पिढीला आहे ना मेहनत नकोय.
सगळं आयतं पाहिजे ते खूप रॉंग आहे. मेहनत करा, मेहनत करून तुम्ही पुढे जाताल. जे आम्ही करत आलोय, आजकाल खूप जण करतात सुद्धा आहे.
अगदीच.
पण काही लोकांना असं वाटतं की नहीं नहीं यार, वो वहां तक पहुंची है यार, देख के कुछ तो होगा. ऐसा नहीं है भाई, मेहनत करके ही पहुंची है. सो मेहनत ही है, आतापर्यंत मेहनत आहे, पुढे पण मेहनतच पाहिजे, तरच तुम्ही त्या मोकाम तक पोहोच सकते हो.
अ, असंही म्हटलं जातं की मराठी बॅकग्राऊंडमधून येणाऱ्या मुलांना किंवा मुलींना इंडस्ट्रीमध्ये तितका असा मान मिळत नाही किंवा इंडस्ट्रीमध्ये तितकं असं मोजलं जात नाही टॅलेंट असून सुद्धा. जिथे एक हिंदी बॅकग्राऊंडचा किंवा अ, वेगळ्या मराठी नॉन मराठी बॅकग्राऊंडच्या मुलाला किंवा मुलीला जितकं झटकन काम मिळतं तितकं मराठी बॅकग्राऊंडच्या मुलांना किंवा मुलींना काम मिळत नाही. हे कितपत खरं आहे?
मला माहित नाही हे कितपत खरं आहे. मला तर भेटलंय कारण की मी मेहनत केली, माझ्या फॅमिलीने मेहनत केली आहे.
तुला काय सफर करायला लागलं?
मला असं काही नाही वाटत. सी, सगळे सेमच आहेत. तू सेम मेहनत करते, मी सेम मेहनत करते. So end of the day आपलं नसीब आहे, नशिबावर आहे सगळं. मला असं काही नाही वाटत की मराठी मुलींना भेटत नाही किंवा हिंदी मुलींना, असं काही मला तरी नाही वाटत.
म्हणजे आपल्याला हा अनुभव आलेला नाहीये, सो आपण असंच म्हणून चालूयात की टॅलेंट असणाऱ्याला काहीच अवघड नाहीये, बरोबर?
नाही, मला तर नाही. Yes yes yes.
Okay, आता अपकमिंग प्रोजेक्ट्स काय येत आहेत? अ, कारण मी तुझं एक गाणं पाहिलं की ब्राईट मी होणारी नवरी, संजू सोबत तू केलेलं आहे आणि जवळजवळ त्याला दीड ते दोन मिलियन व्ह्यूज आहेत, लाईक्सही त्याच प्रमाणात आहेत, भरपूर तुला त्याने सुद्धा फेम मिळालं.
Upcoming project, yes, हां, संजूसोबतचं, येस.
तर आत- म्हणजे येणारे कोणते नवीन छान असे प्रोजेक्ट्स आहेत की जे आम्हाला भारावून टाकतील?
दोन तर ऑलरेडी लावणी आलेली आहे. अ, चंदन कांबळेंची खूप फेमस लावणी आहे, राजस भेटलाय पहिलवान. ऑलरेडी ते गाणं आलेलं आणि ते आता माझ्यावर पूर्ण त्याचं अल्बम सॉन्ग आलेलं आहे.
हम्म.
सो ते नक्की बघा. अजून एक लावणी आलेली आहे, राया केलाया कहर. सो लावणी करण्याचा हेतू माझा हा आहे because मी जास्त शो हिंदीचे केलेले आहेत, मराठीचे मी अ, खूप कमी शो केलेले आहेत.
बर. हम्म.
लाईक सुपर डान्सर मराठी, ढोलकीच्या तालावर, एवढे शो केले. बाकी मी सगळे हिंदी केलेत. पण आहे ना, मी मराठी मुलगी आहे आणि मला लावणी ही प्रचंड आवडते आणि लावणी ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि त्याचा मला पण खूप अभिमान आहे.
आवडते.
त्याच्यामुळे मी लावणी, मला लावणी क्वीन बोलतात. सो I love लावणी आणि <laughs> लावणी करताना ना एक वेगळीच एनर्जी येते.
<chuckles>
सो त्याच्यामुळे मी ह्या दोन लावणी केल्या होत्या.
अगदीच.
सो नक्की आवर्जून बघा जर नसेल बघितलं तर. आणि आत्ता रिसेंटली माझा सुपर डान्सर सुरू आहे, शिल्पा मॅमचा जो शो आहे सुपर डान्सर सोनी टी व्हीवरती हिंदी, सो वो सुरू आहे.
हम्म. हम्म.
अँड अपकमिंग प्रोजेक्ट्स आहेत, बरेच आहेत, अल्बम सॉंग्स सुद्धा आहेत.
भरपूर लाईनअप आहे.
येस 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 आहेत. ते तुम्हाला आल्यावर नक्कीच कळेल, आत्ता नाही सांगू शकत.
ओके. मला अजून आनंद वाटेल सांगायला की दोन हजार दहा साली जेव्हा डी आय डी केलं होतं वैष्णवीने, तेव्हा तिला आपल्या त्यावेळेसच्या आपल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते सुद्धा पुरस्कार मिळाला होता. आणि नुकताच आपल्या भारत की बेटी म्हणून जो पुरस्कार झाला आणि ज्यामध्ये नरेंद्र मोदींनी स्वतः पुरस्कार दिले आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्रातून फक्त दोनच मुली सिलेक्ट झाल्या होत्या की यामध्ये आपल्या आदरणीय सिंधुताई सपकाळही येतात आणि त्यामध्ये दुसरं नाव जे होतं महाराष्ट्रातून दुसरं नाव ते वैष्णवीचं होतं.
Yes.
तर त्यासाठी सगळ्यात आधी पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि तो अनुभव कसा होता?
Thank you so much. तो म्हणजे यार, म्हणजे आता सांगतानाच एवढं प्राऊड फील होते. सिंधुताई म्हणजे खूप मोठं मोठं नाव आहे आणि त्यांच्या सो सोबत जर माझं नाव जुळतंय तर मी काहीतरी अचीव केलं त्यावेळेस मला वाटलं.
अगदी मोठं नाव आहे ते.
पण खूप प्राऊड मुमेंट होती माझ्यासाठी आणि मोदीजींना समोरून बघितलं, दिल्लीला आम्ही गेलो होतो सगळे. सो यार, अभिमानाची गोष्ट होती.
त्यानंतर घरच्यांचं काय रिॲक्शन होतं?
घरचे तर ऑब्व्हियसली यार, म्हणजे सगळ्यांच्या घरच्यांना अभिमानाचीच गोष्ट आहे आणि एक मुलगी असल्यामुळे तर त्यांना खूप प्राऊड फील झालं होतं.
They are on seventh cloud.
Yes yes obviously खूप खूप प्राऊडफुल.
खरंच असंच यश संपादन करत राहा आणि आपल्या नगरचं, नगरकरांचं नाव सगळ्यात मोठं कर.
येस,
आणि नगरची जर कधी लोक तुझ्याकडे मदत मागायला आली की बाई आम्हाला पण थोडंसं गाईड कर, तर नक्कीच त्यांना गाईड करशील मी अशी अपेक्षा करते.
डेफिनेटली. <laughs> नक्कीच नक्कीच
आत्ताच तू कबूल केलंस की तू आपल्या नगरच्या मुलांना मदत करणार आहेस वगैरे, गाईड करणार आहेस.
नक्कीच. <laughs>
तर मला तुला विचारायचं की डान्समध्ये येऊ इच्छिणाऱ्या मुलांसाठी आता तू काय सांगशील की त्यांनी काय करायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं स्वतःला स्टेबल करायचंय?
सगळ्यात पहिलं तर मी अ, सगळ्या पॅरेंट्सला सांगेल की आपल्या मुलाला किंवा मुलीला ज्या करिअरमध्ये इंटरेस्ट आहे त्याच्यात तुम्ही सपोर्ट करा. Because जर तुम्ही सपोर्ट नाही केलं ना, ते मुलं काहीच करू शकत नाही आयुष्यात.
हम्म.
Family support is very important. So माझ्या बाबतीत पण त्यावेळेस असं झालेलं, आम्ही घरात चार मुली आहोत आणि त्यावेळेस मला डान्सची आवड होती, माझ्या बहिणीला आवड होती. सो मावशीला, माझ्या घरच्यांना खूप प्रॉब्लेम्सला सामोरे जावं लागलं. Because त्यावेळेस लोकं म्हटले की काय मुलींना नाचवताय, काय नाचणारीनी बनवणार आहे का, वगैरे वगैरे खूप गोष्टी ऐकवल्यात.
हम्म.
आणि तेच नातेवाईक आता जवळ येत आहेत, म्हणतात यार Vaishnavi Patil ना, अरे आम्हाला. सो हे झालंय. आणि आत्ता पण आहे थोडंफार काय काय ठिकाणी आहे की काय डान्समध्ये करिअर नाही आहे, माझ्या मुलीला नाही मी डॉक्टर बनवतो, इंजिनियर बनवतो, ये बनवा. पण जर त्या मुलीला किंवा त्या मुलाला डान्समध्ये जर करिअर करायचं असेल तर करू द्या, कारण की डान्समध्ये पण एक करिअर होऊ शकतं. इन फ्युचर तुम्ही डान्स क्लासेस घेऊ शकता, तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहू शकता. आणि मला आजकालच्या पॅरेंट्सला हेच सांगायचं की करू द्या, जर मुलांना डान्समध्ये आवड आहे सो त्यात पण एक खूप मोठं करिअर आहे, त्याच्यात पण ते स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात. सो असं नाही आहे की इंजिनियर म्हणला तरच स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, डॉक्टर म्हणला तर स्वतःच्या पायावर, असं काही नाही आहे. सो मला असं वाटतं की मुलींना जेवढा डान्स इंडस्ट्रीत किंवा बॉलिवूड इंडस्ट्रीत जेवढा भाव मिळतो किंवा त्यांना जेवढं काम मिळतं तेवढं मुलांना भेटत नाही, असं खूप जणांचं म्हणणं आहे.
हम्म.
मला असं वाटत नाही, कारण की आता मी ज्या इंडस्ट्रीत काम करते ॲज अ कोरिओग्राफर, आता मी सुपर डान्सर करते, सो त्यामध्ये चारच तीनच मुली कोरिओग्राफर्स आहेत, बाकी सगळे मुलं आहेत. सो असं काही नाही आहे. खूप लोक आहेत ना खूप लवकर गिवअप करतात.
हम्म.
म्हणजे आता एक्झाम्पल तुम्ही राघव, राघव माहिती आहे तुम्हाला, स्लो मोशन क्विंग किंग त्याला म्हणायचं. आज तो कुठल्या लेवलला पोचलाय. तो खूपदा रिजेक्ट झाला होता ऑडिशन्समध्ये, बट तो आज कुठल्या लेवलला आहे. सो ऐसा नाही होता है, मेहनत करो, तेच आहे ना, मी तेच सांगते, मेहनत करा तुम्ही, गिवअप नका करू. आजकालची जनरेशन आहे ना, खूप लवकर गिवअप करते, त्याच्यामुळे आहेत ना ते त्या लेवलला पोचणारच असतात, पण ते नाही पोचू शकत, असं आहे.
तोंडापर्यंत आलेला घास माघारी जातो.
एक्झॅक्टली. खूप खूप नावं आहेत जी मी आत्ता माझ-, म्हणजे माझ्या लक्षात नाही आहेत, पण खूप अशी मुलांची नावं आहेत जी मेहनत करूनच आज तिथपर्यंत पोचलेली आहेत. खूप मुलं आहेत. सो माझा असं काही असं काहीच नसतं की मुलींना तेवढं जास्त प्राधान्य, मुलांना नाही आहे, असं काही नाही आहे. दोघांना सेमच आहे, फक्त तुमची मेहनत दिसते. मेहनत करा, तुम्ही नक्कीच त्या लेवलपर्यंत पोचताल. डान्समध्ये सुद्धा करिअर होऊ शकतं आणि तुमची मुलगी, तुमचा मुलगासुद्धा ह्या ठिकाणी, आज ज्या ठिकाणी मी बसलेली आहे त्या ठिकाणी नक्कीच बसू शकतो आणि तुम्हा सगळ्यांचं नाव नक्कीच रोशन करू शकतो.
सो खूप खूप thank you आमच्यासोबत गप्पा मारल्यास आणि लेट्सअपच्या टीमकडून मी खूप thank you म्हणते तुला.
Thank you so much. Thank you, thank you so much.